नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, 18 जून वार आहे मंगळवार, हे आहे निर्जला एकादशी. ही श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये कुंडलीमध्ये काही दोष असेल किंवा आपल्या नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, यशप्राप्ती आपल्याला मिळत नसेल किंवा कोणतेही आपण काम करायला जातो त्यामध्ये सतत अडचणी निर्माण होत असेल, शत्रुपीडा असेल, तर या सर्व समस्यापासून दूर होण्यासाठी किंवा याचे निवारण होण्यासाठी आपल्याला या निर्जला एकादशीच्या दिवशी गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणतेही संकट उभे राहणार नाही. तर कोणती वस्तू आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गाईला आपण ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या घरातील जी दारिद्र्य आहे, सात पिढ्याचे दारिद्र्य आहे, त्याचबरोबर आपल्याला नकळत कळत लागलेले जे पाप आहे हे सुद्धा नष्ट होत असतात. तसेच आपल्या घरातील मुलाची, पतीची प्रगती ही खुंटत असते, तर त्यामुळे आपल्याला त्यांची प्रगती व्हावी त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. ज्या घरामध्ये गाय राहते त्या घरामध्ये कधीही वास्तुदोष निर्माण होत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला देवाचे स्थान देण्यात आलेले आहे. गौमातेचे पूजन केले जाते. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवतांचा वास असल्याची समजूत आहे. आपल्या हिंदू धर्मानुसार गाईमध्ये 33 कोटी देवता वास करत असतात. कोटी म्हणजे कोटी नव्हे, तर प्रकार म्हणजे गाईमध्ये 33 प्रकारच्या देवतांचा वास असतो. हा देवता आहेत 12 आदित्य, 8 वसू, 11 रुद्र व 2 अश्विन कुमार, हे मिळून एकूण 33 होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईचं महत्त्व मोठ्या प्रमाणात आहे, कारण प्राचीन काळापासून भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि गाय ही या अर्थव्यवस्थेचा कणा मानली जायची, म्हणून गाईला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. पौराणिक मान्यतेनुसार अशी आख्यायिका आहे की गाय हे विष्णूचे रूप आहे. गाय ही सर्व वेदमय आहेत. वेद गाय आहेत. भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान गोचरणातूनच मिळाले होते, म्हणून गाईला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. म्हणून तुम्ही ही निर्जला एकादशीच्या दिवशी आवर्जून ही जी वस्तू आहे ही गाईला आवर्जून खाऊ घालावी.
जो कोणी असा एक नैवेद्य गाईला रोज खाऊ घालतो, त्याचबरोबर गायीची सेवा नित्यसेवा करत असतो, तर 33 कोटी जे देव आहे त्यांचा आशीर्वाद यांना लाभत असतो. म्हणून तुम्ही रोज गाईला एक चपाती, त्याचबरोबर हिरवा चारा जो आहे तो आवर्जून खाऊ घालावा. आणि या दिवशी तुम्हाला कोणती वस्तू गाईला खाऊ घालायची आहे ते आपण पाहणार आहोत. तर पहा, ज्या व्यक्तीला जास्तीत जास्त राग येतो, त्याचबरोबर मुलाची प्रगती होत नाही, घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात व कोणतेही काम हातात घेतल्यानंतर ते पूर्ण होत नाही, ही एकादशी अत्यंत महत्त्वाची सांगितली गेलेली आहे. यावर्षी निर्जला एकादशी व्रत मंगळवारी 18 जून रोजी आहे. ज्येष्ठ शुक्ल एकादशी तिथीला हे व्रत पाळले जात आहे. तर पहा, धार्मिक मान्यतेनुसार निर्जला एकादशी हे असे व्रत आहे ज्याचे पालन केल्याने वर्षभरातील 24 एकादशी व्रताचे पुण्यलाभ आपल्याला मिळत असते. निर्जला एकादशी व्रत पाळल्याने वर्षभरातील सर्व एकादशी व्रत पाळल्याप्रमाणे आपल्याला फळ प्राप्त होऊ शकते. निर्जला एकादशीचं व्रत करणाऱ्यांची सर्व पापे नष्ट होत असतात असं म्हटलं गेलेलं आहे. हे व्रत करणाऱ्यावर भगवान विष्णूची विशेष कृपा लाभत असते. आयुष्याच्या शेवटी तो श्रीहरी विष्णूच्या कृपेने मोक्ष मिळवून घेत असतो आणि वैकुंठामध्ये स्थान देखील मिळवत असतो. तर पहा, या कथेचं किंवा निर्जला जी व्रत आहे याचं अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, कारण या दिवशी सर्व एकादशीपेक्षा ही निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळलं जाणार आहे. या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत. या दिवशी योग जे आहे ते निर्जला एकादशीचं व्रत करण्याने अधिक शुभ व फलदायी मानलं गेलेलं आहे. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला त्यांच्या कुटुंबियांना भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि या व्रताचा पूर्ण लाभ मिळत असतो. शुभ फलप्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत पाळलं जातं. हे व्रत पाण्याविना पाळलं जातं आणि म्हणून सर्व एकादशीमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं जातं. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेन एकादशी असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. या व्रताची अचूक तारीख आहे, पारण वेळ आणि त्याच दिवशी कोणते शुभयोग तयार होणार आहेत. तर पहा, ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी सुरू होणार आहे 17 जून रोजी पहाटे 4:43 वाजतापासून. तर ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही समाप्ती होईल 18 जून रोजी सकाळी 7:28 वाजतापासून. उपवास केव्हा पाळला जाईल? तर 18 जून निर्जला एकादशी व्रताची पारण वेळ 19 जून रोजी सकाळी 5:24 ते 7:28 दरम्यानपर्यंत आहे.
म्हणून हा अत्यंत शुभ योग आहे. या दिवशी जी निर्जला एकादशी अनेक शुभयोग तयार झालेले आहेत. स्वाती नक्षत्र आणि विशाखा नक्षत्रात मिळून 3 शुभयोग तयार झालेले आहेत. याशिवाय या दिवशी रात्री 9:29 पर्यंत दिवसभर शिवयोग राहील, त्यानंतर सिद्धयोग तयार होणार आहे. त्यामुळे ही जी एकादशी आहे ही अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. या एकादशीचं महत्त्व असं आहे की निर्जला एकादशी व्रत केल्याने भगवान विष्णू व देवी लक्ष्मीची कृपा लाभत असते. यासोबतच घरामध्ये सुखसमृद्धी नांदत असते आणि आर्थिक संकटाने खूप त्रस्त असलेल्यांसाठी निर्जला एकादशीचे व्रत अत्यंत शुभदायी मानले गेलेले आहे. एकादशीच्या दिवशी विष्णूची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती आपल्याला होत असते आणि जे भक्त आहे त्यावर श्री विष्णू यांची कृपा राहत असते आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये राहत असते. त्याचबरोबर धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. असा हा अत्यंत निर्जला एकादशीचे व्रताचं महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्याला ही जर वस्तू आपण खाऊ घातली तर 33 कोटी जे देव आहेत त्याचबरोबर श्री विष्णू आहेत ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला जी पोळी आहे ती तयार करण्यासाठी मसूरची डाळ आपल्याला चमच्याभर भिजवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये हरभऱ्याची डाळ जी आहे ती चमच्याभर भिजवायची आहे. दोन्ही डाळी एकत्र रात्रभर भिजवायची आहे. जर आपण रात्रभर भिजत घातले तर गाईला खाण्यास त्रास होणार नाही व ती व्यवस्थित खाऊ शकेल. तर आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या दोन्ही डाळी आपल्याला रात्रभर भिजत ठेवायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला सकाळी कणिक मळायची आहे. कणिक मळल्यानंतर जी डाळ आहे ती आपल्याला बारीक करायची आहे. यामध्ये गूळ आपल्याला मिक्स करायचा आहे. त्यानंतर हे जे वाटण आहे हे पोळीमध्ये आपल्याला भरायचं आहे आणि याची गुळपोळी तयार करायची आहे. गुळपोळी तयार करत असताना आपल्याला ही पोळी तुपानेच भाजायची आहे. तेल न लावता आपल्याला या पोळीला तूपच लावायचं आहे आणि गुळपोळी तयार करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गाई जिथे आहे किंवा जिथे गोशाळा आहे तिथे आपल्याला जायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला एक जल भरून घ्यायचं आहे. त्यानंतर जे जल आहे ते आपल्याला सर्वात प्रथम गाईच्या पायावर टाकायचं आहे. त्यानंतर गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि नंतर पाठीवरून हात आपल्याला फिरवायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे नैवेद्य आणलेला आहे तो नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. आणि त्यानंतर पाठीवरून हात फिरवत असताना किंवा खाऊ घालत असताना आपला जो हात आहे तो गाईने चाटायला हवा अशा पद्धतीने तुम्हाला गाईला ही गुळपोळी खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला पाठीवरून हात फिरवायचा आहे. हात फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर माझ्या जीवनातील जे नकळत गळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होऊ दे, माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहू दे, आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरामध्ये दुःख संकट असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, हे गाईला त्यांच्या पुढे सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये कोणतेही वास्तुदोष तयार होऊ देऊ नको, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहायला हवी, अशा पद्धतीने तुम्हाला गाईला अशी प्रार्थना करायची आहे. अशी नैवेद्य खाऊ घातल्यामुळे आणि गाईची तुम्ही दर्शन घेतल्यामुळे तुमचे जे नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होऊन 7 पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा निर्जला एकादशीच्या दिवशी आवर्जून पाळावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.